चार देव आहेत दादांनो. पहिला देव सूर्यनारायण आहे, दुसरा देव चंद्र आहे. दोन देव तर असे आहेत ना गड्या, ते पाप्यालाही दिसतात आणि पुण्यवानालाही दिसतात. पहिला देव आपली आई आहे, दुसरा देव आपला बाप आहे. बस या दोन देवाची सेवा करा, बाकीचं कुठंच जाऊ नका, कोणत्याच माळा जपू नका गड्या. ज्याला सक्सेसफुल व्हायचे ना, कमी कष्टामध्ये जास्त प्राप्ती करायची असेल ना, त्यांना आपल्या मायबापाची सेवा करा. तुम्ही किती मोठा बंगला बांधा दादा, बंगल्याच्या वाट्यावर म्हातारे मायबाप बसलेले असतील ना तरच तुमच्या बंगल्याला किंमत आहे. ज्या दिवशी तुमचे म्हातारे मायबाप निघून गेलेले असतील ना दादा, त्या दिवशी तुमच्या बंगल्याची किंमत गेली. इकडच्या पेक्षा इकडे लवकर आईचं महत्व कळतं बरं. खरं सांगा, तुम्हाला माहेरातला आनंद कुठपर्यंत आहे? जोपर्यंत माहेरात तुमचे मायबाप जिवंत आहेत ना तोपर्यंत तुम्हाला माहेरातला आनंद आहे. महाराज, मुलगी आणि आई धड जरी वेगळी असली ना, आत्मा मात्र एक असतो. काय झालं, मुलगी शाळेतून आली आणि आल्याच्या नंतर मुलगी काम करत नाही ना, आईनं काय केलं, दोन चापटा मारल्या. मुलगी रुसून बसली. ज्या हाताने मारलेलं असतं ना त्याच हाताने आईनं उठवलं आणि रात्री घास भरवला. हे प्रेम आहे महाराज. किती प्रेम करते. जी आई आपल्या लेकराकरता मरण पत्करते ना दादा, तिला आई म्हणतात. तुम्ही किती वाजता घरी जा, घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला दरवाजा वाजवण्याची वेळ येणार नाही. मी आईला सांगत असतो, अगं आई उशीर होतो, तू झोपून घेत जा. आई सांगते, राजा मी जर झोपले तर मी आईच कसली. जोपर्यंत आपली आई जिवंत आहे ना तोपर्यंत आपल्या आईचं ऐकायचं, बाईचं नाही ऐकायचं. तुम्ही निघाल्यानंतर जी किचन मधून बाहेर येत नाही ना दादा, तिचा सल्ला घेण्यासाठी तुम्ही आतमध्ये जातात. जी आपल्यासाठी मरण पत्करते ना दादा, तिला आई म्हणतात. दवाखान्यामध्ये डॉक्टर बोलून घेतात, रामभाऊ काय करायचं? काय झालं डॉक्टर? एक तर तुमची पत्नी जगेल, नाहीतर तुमचा मुलगा जगेल, काय करू सांगा. त्यावेळेस बाप निर्भीडपणानं उत्तर देऊन टाकतो, डॉक्टर साहेब मुलगा मेला तरी चालेल, पण माझी पत्नी वाचली पाहिजे. तो डॉक्टर आतमध्ये जातो, ताई काय करू? काय झालं डॉक्टर? एक तर तुम्ही जगाल, नाहीतर तुमचा मुलगा जगेल. कुठून डॉक्टर झालो आणि धर्म संकटात पडलो. त्यावेळेस ती माय म्हणते, डॉक्टर साहेब ऐकाल का हो तुम्ही माझं? काय ताई ऐकाल का हो? काय ताई, मी मेले तरी चालेल, पण माझ्या वंशाचा कुलदीपक मरता कामा नाही. दादा, जी आपल्या लेकराकरता मरण पत्करते ना तिला आई म्हणतात. या अकोला जिल्ह्यामध्ये केळी नावाचं गाव आहे. आदिवासी समाजाचा मुलगा बिबट्या वाघानं पळवलाय. ती नऊवारी पातळ नेसलेली माय, सतरा ठिगळाचं लुगडं घातलेलं आहे आणि आपल्या लेकराच्या मागं पळते. जी आपल्या लेकराकरता मरण पत्करते ना दादा, लेकराचे पाय आपल्या हातामध्ये धरलेत आणि वाघाच्या मागं पळते.
कल्पना करा सज्जना हो, वाघाचं आणि आईचं अंतर किती असेल. जी आपल्या लेकराकरता मरण पत्करते ना दादा, तिला आई म्हणतात. दोन्ही हातामध्ये मांडे आहेत. वाघाने नरड दाबलं, मुलगा मरण पावला, वाघाच्या तोंडातली मान सुटली, पण आईच्या हातातल्या मांड्या सुटल्या नाहीत. इतकं प्रेम करत असते दादा. बापाला समजलं, झेपल एवढा दगड उचलला आणि वाघाच्या मागं पळू लागला दादा. वाघाने डरकाळी फोडली तर बापाच्या हातातला दगड खाली पडला, पण आईच्या हातातल्या मांड्या सुटल्या नाहीत, त्या अजून जशाच्या तशा आहेत. जे आपल्या लेकराकरता मरण पत्करते ना दादा, तिला आई म्हणतात. तुम्ही माहेरात जा, तुम्हाला कुठपर्यंत दिवाळीच्या सणाचा आनंद आहे हो? जोपर्यंत माहेरात तुमचे मायबाप जिवंत आहेत ना, तोपर्यंत तुम्हाला दिवाळीच्या सणाचा आनंद आहे. तुम्ही तुमच्या भावाच्या घरी जा, ते जाऊन उभं राहा. तुमचा भावाचा मुलगा कुठेतरी खेळत असतो, पळतच जातो, आजी आजी आत्या आली बघ, असं म्हटल्याबरोबर ती पंच्याहत्तर वर्षाची म्हातारी हातामध्ये काठी घेते, दान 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 चालत येते, हातातली काठी टाकून देते आणि आपल्या मुलीच्या तोंडावरून हात फिरवते. किती दिवसानंतर भेटलीस माझी माय. इतकं प्रेम करते ना दादा. सुनेला सांगते, ए आपलं जे काही झालं असेल ते सोडून दे, पण तुझ्या हातानं माझ्या मुलीला आंघोळ घाल बरं. इतकं प्रेम करत असते ना महाराज ती आई, मग त्या आईला कधी विसरू नका.